नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं की ऑन प्रिमाइस सर्व्हर आणि AWSचं S3चं डेटा सिंक कसं करायचं, ती सर्व्हिस कशी इंटिग्रेट करायची, त्याच्याबरोबर वेगवेगळे स्टेप्स फॉलो केलेले. पण उदाहरणार्थ आपण ह्या डायग्राम पाहूया की ज्याच्यामध्ये दोन रिजन आहेत. आपण कन्सिडर करूया की हा एक मुंबई रिजन आहे, जो लेफ्ट साईडचा आहे तो मुंबई रिजन आहे आणि हा सिंगापूर रिजन आहे. मुंबई रिजनमध्ये एखादी S3 service आहे, त्या S3 बकेटमध्ये मी एखादी फाईल अपलोड केली, ओके, आणि तीच फाईल मला सिंगापूर रिजनच्या S3 बकेटमध्ये स्टोअर करायची असेल, म्हणजे डेटा सिंक करायचा असेल, ते आपण कसं करू शकतो विदिन AWS data service, आपण पाहूया. AWS कन्सोलला लॉग इन केलेले आहे, ठीक आहे. तर पहिला आपण काय करूया की एक मुंबई रिजन घेऊया, त्या मुंबई रिजनमध्ये आपण एक बकेट बनवायचं आहे. त्याच्यानंतर आपण सिंगापूर रिजन घेणार आणि त्या सिंगापूर रिजनमध्ये आपण एक बकेट बनवणार आहोत, ठीक आहे. तर आपण बकेट बनवण्यात कोणत्या सर्व्हिस वापरणार, आपण S3 service वापरणार. S3 सर्व्हिसला आपण क्लिक करूया. वेळ वाचवण्यासाठी मी सिंगापूर आणि मुंबई रिजनमध्ये एक एक मी बकेट बनवलेलं आहे. जर तुम्हाला आठवत असेल, S3 service ही रिजन स्पेसिफिक नसते, it's a global service. त्यामुळे तुम्ही कोणत्याही रिजनमध्ये S3 bucket बनवलं तर तुम्हाला तो इन जनरल तुम्हाला इकडे दिसेल. उदाहरणार्थ तुम्ही बघू शकता, मुंबई रिजनमध्ये मी एक बकेट बनवलेलं आहे, मुंबई -region bucket 001. ह्याचं जर तुम्ही ओरिजिन बघणार तर एशिया पॅसिफिक मुंबई दाखवतो आहे आणि एक सिंगापूर रिजन बकेट 001 बनवलं तो दाखवतो आहे एशिया पॅसिफिक सिंगापूर, ठीक आहे. तर ह्या दोघांचं सिंकअप करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार, AWS data सिंकला वापर करावा लागणार आहे. तर मी कन्सोलला पुन्हा येतो आहे आणि इकडे टाईप करायचं आहे AWS DataSync. Data सिंकला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल आपण कोणकोणत्या स्टेप्स केलेल्या. आपण पहिल्यांदा आपण टास्क क्रिएट केलेला. टास्क क्रिएट करणारे काय करणार आहोत, क्रिएट टास्कला क्लिक करणार आहोत. पहिला आपल्याला सिलेक्ट करायचा आहे सोर्स, म्हणजे कोठून तुम्हाला डेटा उचलायचा आहे, कुठून तुमचा डेटा सोर्स असणार आहे. आता मी याच्यामध्ये क्रिएट न्यू लोकेशन क्रिएट करतो आणि आपला जो डेटा सोर्स हा S3 आहे, S3ला सिलेक्ट करणार आहे. मला रिजन सिलेक्ट करायचं कोणत्या रिजनमधलं, तर मुंबई रिजनचं. मुंबई रिजनमध्ये सिलेक्ट करणार, ब्राउज S3 करायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मुंबई रिजनमध्ये आपण एक बकेट बनवलेला, मुंबई -region-bucket 001, त्याला चूज करायचं आहे. त्याच्यानंतर IAM role select करायचे. तर जर IAM role हा तुमच्या केसमध्ये जर ब्लँक असेल तर इकडे एक ऑटो जनरेट नावाचं बटन असणार, ते क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर हा ऑटोमॅटिकली एक IAM role generate होऊन जाईल. त्याच्यानंतर नेक्स्ट क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इकडे डेस्टिनेशन सिलेक्ट करायचे आहे. डेस्टिनेशन आपला आहे सिंगापूर. ओके, तर मी सिंगापूरचा S3 bucket select करणार आहे. इकडे मला रिजन सिलेक्ट करायचे आहे, सिंगापूरला सिलेक्ट करायचं आहे. आता जेव्हा आपण क्रॉस रिजन जेव्हा डेटा ट्रान्सफर करतो तर सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला इकडे एडिशनल चार्जेस अप्लिकेबल होतात. त्यामुळे तुम्ही इकडे पाहू शकता एक मेसेज आलेला आहे, you pay for data transfer between AWS region. This transfer is billed as per data transfer out from the source to destination region. Okay, त्याच्यानंतर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे S3, कोणत्या सिंगापूर रिजनचा कोणता S3 bucket आहे, आपण ऑलरेडी क्रिएट केलेला आहे सिंगापूर रिजन बकेट 001 सिलेक्ट करायचं आहे. इकडे तुम्हाला स्टोरेज क्लास कसा हवा आहे, स्टँडर्ड, ओके, इंटेलिजंट आपण स्टँडर्ड ठेवणार आहोत. IAM रोलसुद्धा इकडे जर ब्लँक असेल तर तुम्हाला ऑटो जनरेट नावाचं बटन क्लिक करून हा क्रिएट करायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्लिक करायचं आहे. इकडे तुम्हाला कोणतं कॉन्फिगरेशन सेट करायचं, इन्हॅन्स ऑर बेसिक, आपण बेसिकने जाणार आहोत. नेम ऑप्शनल आहे. Content to scan everything, exclude आपल्याला काही करायचं नाही आहे. ट्रान्सफर ऑप्शनमध्ये आपण transfer only data has change किंवा ट्रान्सफर ऑल डेटा सिलेक्ट करायचं आहे आपल्याला. व्हेरीफाय कोणतं करायचं आहे, व्हेरीफाय ऑनली ट्रान्सफर डेटा. आणि हे बाकीचे ऑप्शन आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. इकडे शेड्यूलसुद्धा पाहिलेले आहे आपण. शेड्यूलमध्ये वेगवेगळे ऑप्शन आहेत, hourly, daily, weekly, day of week, custom. आपण बाय डिफॉल्ट not schedule ठेवणार आहोत. ओके, आणि क्लाउड वॉच लॉग हा ऑटो जनरेटेड असतो, जर नसेल तर तुम्हाला ऑटो जनरेटेड बटन क्लिक करून हा क्रिएट करता येतो. नेक्स्ट, हे रिव्ह्यू विंडो आहे. या रिव्ह्यू विंडोमध्ये तुम्ही सर्व जे काही कॉन्फिगरेशन केलेले आहेत पॅरामीटर्स तुम्ही चेक करू शकता आणि क्रिएट टास्कला क्लिक करायचं आहे. वेळ वाचवण्यासाठी मी ऑलरेडी एक टास्क क्रिएट केलेला आहे, तर या टास्कला सिलेक्ट करून तुम्ही पाहू शकता आपलं सोर्स काय आहे, तर आपलं मुंबई आहे, मुंबई लोकेशन, आणि डेस्टिनेशन आहे सिंगापूर. हे तुम्ही मुंबई लोकेशन पाहू शकता आणि सिंगापूर डेस्टिनेशन आहे. आणि माझा S3 bucket कोणता आहे तर रिजन 001. याचा अर्थ काय, जर या बकेटमध्ये मी एखादी फाईल अपलोड केली आणि मी माझा टास्क DataSync task start केला, तोच डेटा माझ्या सिंगापूर बकेटमध्ये, सिंगापूरच्या रिजनच्या बकेटमध्ये मला तो विजिबल अवेलेबल असला पाहिजे. ठीक आहे, आता आपण एक काम करूया, एखादी फाईल आपण मुंबई रिजनमध्ये अपलोड करूया. ॲड फाईल्स, ठीक आहे, कम्प्लेशन एक पण आपण PDF आपण अटॅच करतोय, अपलोड करूया. पाहू शकता आपली फाईल अपलोड झालेली आहे.
फाईल आपली अपलोड झालेली आहे. आणि आता मी काय करणार आहे, आपला जो टास्क आहे तो टास्क आपण रन करणार आहोत. आता आपण आपल्या सिंगापूर रिजनमध्ये कोणताही डेटा अवेलेबल नाही आहे, पण जेव्हा हा टास्क आपण स्टार्ट करणार आहे, हा कम्प्लेशन होणार, ठीक आहे, त्यावेळी जी फाईल मी अपलोड केलेली आहे मुंबई रिजनमध्ये ती मला सिंगापूर रिजनमध्ये दिसली पाहिजे. स्टार्ट विथ डिफॉल्ट आपण स्टार्ट केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एक्झिक्युशन स्टार्टेड आणि रनिंग स्टेटस रनिंग टास्क स्टेटस running दाखवतोय. जेव्हा हा टास्क स्टेटस अवेलेबल होईल त्यावेळी समजायचं की आपलं हा एक्झिक्युशन कंप्लीट झालेला आहे. आणि नंतर का आपण चेक करणार, या सिंगापूर रिजनमध्ये आपण चेक करणार की ती फाईल जी आपण मुंबई रिजनमध्ये अपलोड केलेली ती सेम टू सेम फाईल आपल्याला इकडे अवेलेबल असली पाहिजे. तर आपण वेट करूया. तर तुम्ही पाहू शकता की आता आपलं टास्क स्टेटस अवेलेबल झालेलं आहे. तर पाहूया फाईल आपल्या सिंगापूर रिजनमध्ये प्लेस झाली आहे की नाही. आपण रिफ्रेश करूया. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही जी फाईल मी माझ्या मुंबई रिजनमध्ये जी अपलोड केलेली ती सिंगापूर रिजनमध्ये अवेलेबल झालेली आहे, म्हणजे सिंक झालेली आहे. असेल आपण कशा प्रकारे रिजन टू रिजन डेटा सिंकच्या मदतीने S3 bucket sync केलेली आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.